घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजाला हक्काचे आरक्षण मिळावे म्हणून जनता पार्टीतर्फे तिगाडे सरकारच्या नावे तीन मडकी फोडून केले बोंबाबोंब आंदोलन. मराठा समाजाला ओबीसी समाजाचे हक्काचे आरक्षण मिळण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, भाजपा ओबीसी मोर्चा धुळे महासंघाचे दिनेश यशवंत बागुल यांच्या नेतृत्वाखाली तिगाडे सरकारच्या नावे तीन मडकी फोडत बोंबाबोंब आंदोलन 12 वाजता गुरु शिष्य मार्ग चौकात केले. धुळे शहरातील शहरवासियांचे संपूर्ण लक्ष वेधले गेले होते. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह व कार्यकर्त्यांसह राज्य सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने केलीत. भाजपाच्या ओबीसी सेलाने दिलेल्या निवेदनात म्हटले, सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी समाजाला असलेले राजकीय आरक्षण संदर्भात सरकारने पुन्हा विचार याचिका फेटाळली. 12 डिसेंबर 2019ला सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला ओबीसी आरक्षणासंदर्भात काही आदेश दिले होते. 15 महिन्याचा कालावधी उलटला तरी राज्य सरकारने मागासवर्गीय आयोगाचे साधे गठन देखील केले नाही. म्हणून आज भाजपा ओबीसी तर्फे आघाडी सरकारविरुद्ध बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी दिनेश बागुल, शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, महापौर चंद्रकांत सोनार, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, प्रदेश उपाध्यक्ष रमणप्पा गवळी, अरविंद जाधव, बापू कलाने, यशवंत येवलेकर, नरेंद्र अप्पा चौधरी, भिकनप्पा वराडे, वंदना थोरात, भारती माडी, सभापती संजय जाधव, चेतन मंडोरे, रोहिदास चांदोडे, मयूर सूर्यवंशी आदी आजच्या आंदोलनात सर्व सहभागी झाले होते.
आघाडी सरकारचा. धिक्कार असो, धिक्कार असो. आरक्षण रद्द करणाऱ्या या महाआघाडी सरकारचा.
महाविकास आघाडी सरकारचा, ओबीसी आरक्षण रद्द करणाऱ्या सरकारचा, ओबीसी आरक्षण रद्द करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो,
सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो, ओबीसी आरक्षण रद्द करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, ओबीसी आरक्षण रद्द, ओबीसी आरक्षण रद्द करणाऱ्या सरकारचा.
सरकारच्या
करणाऱ्या बिघाडी सरकारचा एक फूट ओबीसी जागा हो.
आघाडी सरकार सर्व क्षेत्रात पूर्णतः फेल जात आहे, परंतु एक क्षेत्रात, वसुली क्षेत्रात त्यांचा हात या भारतात नव्हे तर जगात कोणी धरू शकत नाही. ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाला कोर्टात त्यांनी बाजू व्यवस्थित मांडली नाही आणि मराठा आरक्षण रद्द झालं, त्याचप्रमाणे ओबीसी आरक्षणचाही बाजू आपली भक्कमपणे न मांडता फक्त वसुलीकडे लक्ष देऊन आज ओबीसीवर, ज्या ओबीसी समाज या महाराष्ट्रात 92% जवळपास, 52% जवळपास ओबीसी समाज आहे, अशा समाजावर अन्याय या सरकारने केला. म्हणून आज भारतीय जनता पार्टी पूर्ण महाराष्ट्रात या सरकारच्या विरोधात बोमाबोम आंदोलन या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय हिरामनप्पा गवळी यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी रस्त्यावर उतरलो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.